शेतकरी मित्रांनो मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत आज आपण सोयाबीन कापूस कांदा टोमॅटो आणि डाळिंब पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम होती सोयाबीनसह सोयाबीनचे भाव काहीसे नरमले होते आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन दहा पॉईंट तीस डॉलर प्रतिभूशल्सवरती होते तर सोयाबीनचे वायदे तीनशे सत्तावीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई आली होती बाजारात नव्या मालाची आवक सुरू झाल्याचा दबाव दरावर दिसून येत आहे प्रक्रिया प्लांट्सने आपल्या खरेदीचे भाव चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान काढले होते तर बाजार समित्यांमधील व्यवहार चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांनी झाले सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत आंतरराष्ट्रीय बाजारात आज भाव काहीसे वाढले होते तर देशातील बाजारात नरमाई दिसून आली आंतरराष्ट्रीय बाजारात बुधवारी दुपारपर्यंत कमी होऊन वायदे त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर सेंट प्रतिपाऊंडवरती होते तर देशातील वायदे छप्पन्न हजार पाचशे रुपये प्रतिखंडीवर होते बाजार समित्यांमधील कापसाचा भाव मात्र टिकून आहेत देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सात हजार ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस अभ्यासकांनी व्यक्त केला कांद्याच्या झाल्यानंतर कांद्याची बाजारातील आवक कमी होत आहे त्यामुळे कांद्याच्या भावावर चढउतार दिसत आहेत कालच्या तुलनेत आज कांद्याच्या भावात काहीशी निर्माई आली होती कांद्याचे भावात चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला टॉमॅटोची बाजारातील आवक घटली आहे नुकत्याच झालेल्या पावसाने टोमॅटो पिकाला मोठा फटका दिला त्यामुळे बाजारातील आवक कमी झाली मात्र दुसरीकडे टोमॅटोचा उठाव कायम आहे त्यामुळे टोमॅटोच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये सुधारणा दिसून आली आजही राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय बाजारातील टोमॅटोचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला <laughs> राज्यातील बाजारात डाळिंबाला चांगला उठाव आहे मात्र दुसरीकडे बाजारातील डाळिंबाची व खूपच कमी आहे त्यामुळे डाळिंबाचा बाजार टिकून बाजा आहे त्यातही गुणवत्तापूर्ण डाळिंबाचा तुटवडा सध्या जाणवतोय गुणवत्तापूर्ण डाळिंबाला बाजारात सध्या चांगला भाव मिळतोय राज्यातील बाजारांमध्ये डाळिंबाला सध्या सहा हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय गुणवत्तापूर्ण मालाचा भाव दहा हजारांपेक्षा जास्त असल्याचे बाजारातील व्यापारी सांगत आहेत डाळिंबाचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, करा। आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा